आमच्या सर्व ग्राहकांना नूतन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मिरज पूर्व भागातील आपल्या हक्काचे आपले गंगाटेक, गंगाटेक रेस्ट्रो, बेळंकी. आमचे वैशिष्ट्ये: सर्व कार्यक्रमासाठी हॉल, कॅपॅसिटी 250 ते 300 व्यक्तींपर्यंत, फोर व्हीलर, टू व्हीलरसाठी प्रशस्त पार्किंग व्यवस्था, रंगविरहित उत्तम जेवण, ॲडव्हान्स बुकिंग पार्टीवर सवलत, उत्तम शाकाहारी व मांसाहारी जेवण. प्रोपायटर दौलत कोरे, 9529966161, 7205292999. तर एक वेळ अवश्य भेट द्या गंगाटेक रेस्ट्रो, बेळंकी. लवकरच दुसरी शाखा आणि लॉजिंग व्यवस्था आपल्या सेवेत.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
सांगली मिरज कुपवाड महापालिका मालमत्ता कर दरवाढ विरोधात शिवसेना उबाठा पक्षाचे मनपा विरोधात आंदोलन, उपायुक्त यांना दिलं निवेदन. सांगली मिरज कुपवाड शहर हे अत्यंत छोटी व्यापारपेठ आणि कोणत्याही प्रकारचे मोठमोठे उद्योगधंदे, उद्योजक या ठिकाणी नसल्याने नागरिकांची आर्थिक परिस्थितीही हालाकीची आहे. शहरातील नागरिकांचे राहणीमान सर्वसाधारण असल्याने या ठिकाणी कसेबसे ते उदरनिर्वाह करतात. मुंबईसारख्या ठिकाणी मोठमोठे उद्योगधंदे व तेथील आर्थिक परिस्थिती चांगली असून सुद्धा त्या ठिकाणी मालमत्ता कर हे आपल्यापेक्षा कमी लावण्यात येते. मात्र आपल्या महानगरपालिका प्रशासनाकडून मालमत्ता कर वाढवण्याचा प्रस्ताव महासभेसमोर ठेवून कर वाढीचा प्रस्ताव मंजूर करून घेण्याचा घाट घातला जात आहे. हे या महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांच्यावर अन्याय करणार असून सध्या नव्याने कोणतीही मालमत्ता कर आकारणी करू नये यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आंदोलन करून उपायुक्त यांना आज 1 जानेवारी रोजी सायंकाळी 4 वाजता निवेदन देण्यात आलं. तसेच वकार भाग मंडले पेट्रोल पंपासमोरील ड्रेनेज लाईन गेली कित्येक वर्ष काम बंद ठेवण्यात आलं आहे, ते आज तागायत पूर्ण करण्यात आलं नाही. या ठिकाणी ड्रेनेजच्या पाण्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलं आहे. अद्यापही नागरिकांना 24 तास स्वच्छ पाणी, ड्रेनेजची व्यवस्था, आरोग्य सेवा, औषधे फवारणी, पार्किंग व्यवस्था, सुलभ शौचालय, नियमित कचरा उठाव अशा अनेक सुविधा मिळत नसल्याने नव्याने कोणत्याही कराची आकारणी करण्यात येऊ नये, अन्यथा महानगरपालिका प्रशासनाच्या विरोधात मिरज शहर शिवसेनेच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
घरपट्टी कर बाबत आम्ही आज इथे आयुक्त उपायुक्त मॅडमला आम्ही जी काय घरपट्टी 5 वर्षामध्ये 300 पट वाढ झाली, त्यासाठी अन्याय झालेला आहे. त्या मिरजेतल्या, सांगलीतल्या, कुपवाडच्या जनतेवर अन्याय झाला आहे. म्हणून ही घरपट्टी विरोधात आज आम्ही पहिल्यांदा निवेदन देतोय. तर ह्यांनी निवेदनाचा स्वीकार करून जी काय अ गट, ब गट नसताना क गट असताना महापालिका ही 300 पट वाढ कशा पद्धतीने घेतात हे आज आम्ही तिथं जबाब विचारला आहे. मिरजेतले आमचे दोन्ही शहर प्रमुख आणि मी तानाजीदादा सातपुते आम्ही अशा पद्धतीनं आज उपक्रम सुरू केला आहे. जी काही सुखसुविधा लोकांना पाहिजे आहे त्या सुखसुविधा महापालिका देते का? ती देत नाही आहे. मग तुम्ही कुठल्या पद्धतीनं आकारणी करतायत की एक प्रायव्हेट कंपनीला तुम्ही टेंडर देताय, ते पण संभाजीनगरची प्रायव्हेट कंपनी होती, तिथल्या लोकांचे काय हाल हालात आहे ते माहीत नाही. गोरगरिबावर हे अन्याय झाला आहे, कारण गोरगरिबांना जी काय नोटीस गेलेली असती ते पण माहीत नाही, हरकती घेत असतात ते सुद्धा माहीत नाही आहे, आणि हरकती कशा पद्धतीने घ्यायच्या असतात ते सुद्धा माहीत नाही आहे. ह्याने म्हणतात हरकती घेण्यासाठी आम्ही ही मुदत दिल्या, अहो दिल्या की, पण तुम्ही त्या त्या गल्लीमध्ये तुम्ही नोटीस लावल्या का, बोर्ड लावल्यात का, किती लोकांना माहीत आहे? कारण कित्येक लोक अशिक्षित आहेत अजून सुद्धा. तर माझी सर्वांना एक तुम्हाला विनंती आहे, कुणाला जनतेला काय वाटत असेल तर शिवसेनेशी तुम्ही संपर्क साधून हरकती घ्यायच्या असतील तर आपण घेऊन ती जी काय आपली वाढ झाली आहे, मागची घरपट्टी किती होती, आत्ताची घरपट्टी किती आहे, प्रत्येकाला तुम्ही आकारणी कशा पद्धतीची केली, तुम्ही एकतर पत्र्याच्या घराला कशी आकारणी केली, कौलाच्या घराला कशी आकारणी केली, स्लॅबच्या घराला आकारणी किती केली, हा निष्कर्ष तुम्ही किती पद्धतीने तुम्ही चार्ज केला ते पण तुम्ही सर्व दाखवलं पाहिजे जनतेला, कारण जनतेच्या पैशावर तुम्ही